नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंकाच किचनमध्ये भरपूर शरीरासाठी फायदेशीर असलेली भोपळ्याची अशी भाजी आपण पाहणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता इथे मी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी एक भोपळा घेतला आहे. पहा, हा मीडियम साईजचा आहे आणि कोवळा असा आहे, एकदम असं नख टोचलं की पाहू शकता इथे लगेच असं रुततंय त्यामध्ये. तर आपल्याला कोवळा असाच बघून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर मीडियम किंवा थोडासा जाड असेल तर त्याची तुम्ही सालसुद्धा काढू शकता, पण हा मी सालीसहित वापरणार आहे कारण हा कोवळा आहे एकदम. आणि आता आपल्याला हा धुवून घेतलेला आहे मी, बारीक असा चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे मी भोपळा असा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. आणि भोपळ्याचे फार गुणधर्म आहेत. पहा, भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात, ते आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात. त्यामुळे भोपळ्याचे सेवन आपल्याला आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये ही भाजी बनलीच पाहिजे. आता हे जे गुणधर्म पाहून झाले, आता आपण भाजी बनवायला घेऊ. तर आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं एक आणि त्यासाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर इथे मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतला एक 10 ते 15 पाकळ्या आणि कोथिंबीरचे देठ घेतलेत. पहा, कढीपत्ता घेतला तो आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. तर आपल्याला चरचरीत अशी भोपळ्याची भाजी बनवायची हिरव्या मिरचीची, खूप छान लागते. आता आपल्याला ह्याचं पाणी न टाकता वाटण बनवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर भोपळ्याची भाजी कोण खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर बनवली तर ते नक्कीच आवडीने खातील. खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की करून पहा. आता आपल्याला हे वाटण पाणी न टाकता जाडसर असं थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता मिरचीचं वाटण पाहू शकता मी अशा पद्धतीने केले पाणी न टाकता. आता तुम्हाला किती भोपळ्याची भाजी बनवायची किंवा किती कमी जास्त तिखट लागतं त्याच्यानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. आता इथे मला चरचरीत अशी भाजी बनवायची, तर मी आता भाजी बनवायला घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. जिरं छान फुलून वरती आलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला 5 ते 6 घेतलेली कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्तासुद्धा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला जो हिरवी मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आपण ते घालून घ्यायचं आणि कच्चापणा हिरव्या मिरचीचा जाईपर्यंत छान अशी 2 मिनटं परतून घ्यायची. म्हणजे आपली भोपळ्याची भाजी ना खाताना एकदम मस्त लागते पहा. आणि जो आपण लसूण घातला ना तो सुद्धा छान असा ह्या वाटणामध्ये वाटलेला आहे, त्यामुळे हिरवी मिरची आणि लसूण मस्त असा परतला जातो.
तुमच्या घरामध्ये जर भोपळ्याची भाजी कोण खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर बनवली तर नक्कीच खातील. आणि हिरव्या मिरचीची भोपळ्याची भाजी ना खरंच खूप भारी लागते बरं का खायला. तुम्ही एकदम भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा छानच लागते. आता हिरवी मिरची छान अशी परतून घेऊ. पाहू शकता हिरवी मिरची आपली छान अशी परतलेली आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार हळद आणि रंगासाठी घेतलेली हळद घेतलेली आहे पहा, अर्धा चमचा ती घालून घेतली. हळद छान अशी परतून घ्यायची. जर हळद आपण पहिल्यांदा वापरली तर ती तेलामध्ये जळू शकते. त्यानंतर चवीनुसार घेतलेलं मीठ घेतलेलं आहे ते घालून घेतले या मिरचीमध्ये, म्हणजे एकसारखं त्या मिरचीमध्ये मिसळलं जातं आणि आपली भाजी खाताना ना अशी पानचट लागत नाही पहा. त्यामुळे मीठ मिरचीमध्येच घालून घ्यायचं, अर्धा मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला भोपळा आहे ना हा घालून घ्यायचा. आता धुवून मी चिरून घेतलेला आहे, त्यामुळे चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायचा आणि पटकन बनवायला घ्यायचा, नाही तर मग भोपळा आपला काळा पडू शकतो पहा. आता आपल्याला ह्या हिरव्या मिरचीमध्ये एकसारखा असं हलवत मिक्स करून घ्यायचा छान असा या वाटणामध्ये. एकदम झटपट अशी ही भोपळ्याची भाजी बनते, कुठलंही वाटण न बनवता एकदम मस्त अशी भाजी बनते. तुम्हाला जर यामध्ये डाळ आवडत असेल तर तुम्ही मुगाची, तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ वापरू शकता, पण इथं डाळ न वापरताच मी ही भाजी बनवलेली आहे. आता आपल्याला कमी गॅस करायचा आणि यावरती असंच झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनटं झालेले आहेत पहा. 2 मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपण एकदा मिक्स करून घेऊ. तर पाहू शकता इथं तेला मिठाचं पाणी सुटलंय पहा या भोपळ्याला. आणि भोपळ्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे आपल्याला कुठलंही एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. जे तेला मिठाचं पाणी सुटतं ना त्यामध्येच हा भोपळा शिजून घ्यायचा आणि कोवळा असल्यामुळे ना एकदम मिडियम गॅसवरती पटकन असा शिजला जातो या तेला मिठाच्या पाण्यामध्येच. आता आपल्याला जास्त शेंगदाण्याचं कूट इथं वापरायचं नाही, फक्त 2 चमचे मी पोहे खायचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून भोपळा शिजेपर्यंत मिडियम गॅसवरती छान असा शिजून घ्यायचा. मध्ये मध्ये एकदा झाकण काढून हलवून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा सगळ्या बाजूने एकसारखा शिजला जातो. आता शेंगदाण्याचं कूट मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता गॅस मिडियमच आहे. आता यावरती झाकण ठेवून मी भोपळा मस्त असा शिजवून घेणार आहे. पाहू शकता इथे आपल्या भोपळ्याला छान असं तेल सुटलंय पहा आणि अंगच्याच पाण्यामध्ये हा भोपळ्याची भाजी ना शिजलेली आहे. कमी गॅसवरच मी शिजून घेतली, एकदम मस्त अशी शिजली पाहू शकता, व्यवस्थित अशी मऊ शिजलेली आहे.
आणि अशा अंगच्या पाण्यामध्ये शिजलेल्या ज्या भाज्या असतात ना त्या खरंच खायला खूप भारी लागतात. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे भोपळ्याची भाजी बनवा, खूप भारी लागेल. आणि ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवलेली आहे. पाहू शकता इथे आपल्या चपात्या पण रेडी झालेल्या आहेत आणि भाजी शिजेपर्यंत. आणि भोपळा खाण्याचे अनेक फायदे आहेत पहा, जसं की भोपळाची भाजी खाल्ल्यामुळे ना आपलं पोट भरल्यासारखं राहतं आणि वजन कमी करण्यास मदत होते. दुसरं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचन सुधारायला सुद्धा मदत होते. आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हा भोपळा खूप गुणकारी आहे. त्यामुळे भोपळ्याची भाजी आपल्या किचनमध्ये आठवड्यातून एकदा तरी बनलीच पाहिजे. जर आपण भाजीच बनवली नाही तर मग खाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे कुठलीही भाजी जर आवडत नसेल तर बनवली ना तर नक्कीच थोडी का होईना आपल्या पोटामध्ये ती भाजी जाते. आता भोपळ्याची भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊ आणि थोडीशी वरनं कोथिंबीर घालून घेऊ. आता ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आता ही मुलांच्या डब्यासाठी मी बनवलेली आहे आणि तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, खूप भारी बनते. तुम्हाला जर माझ्या ह्या भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.